अकोला जिल्ह्यातले बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार nitin deshmukh लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीच्या रडारवर आहेत. जिल्हा परिषद विभागातल्या चौकशीनंतर आता अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आमदार nitin deshmukh यांच्या मुलांच्या शैक्षणिक खर्चाची माहिती मागवली आहे. आमदार देशमुख यांचे चिरंजीव पृथ्वी देशमुख आणि मुलगी जान्हवी देशमुख या दोन्ही मुलांवर शाळेत प्रवेश घेतल्यापासून आजपर्यंत करण्यात आलेल्या संपूर्ण शैक्षणिक खर्चाची माहिती अमरावतीच्या ACB विभागाने मागवली आहे. हे माहिती मागवल्याचं पत्र समोर आलंय. पण हे नेमकं प्रकरण काय आहे? nitin deshmukh photo आणि या माहितीचं ग्राफिक्स लावावं. 2009 ते 2019 या काळात आमदार nitin deshmukh हे अकोला जिल्हा परिषदेचे सदस्य होते. देशमुख यांच्या काळात काही गैरप्रकार तर झाला नाही ना, त्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने चौकशी लावली आहे. याआधी अमरावती ACBच्या पथकाने 17 जानेवारी 2023ला अमरावती येथील कार्यालयात आमदार nitin deshmukh यांची सखोल चौकशी केली होती. त्यानंतर काही काळ हे प्रकरण पूर्णतः थंडावले होते. मात्र आता विधानसभा निवडणुकींच्या तोंडावर हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले.
तुमच्याकडूनच कळालं की माझ्या मुलाची 10व्या वर्गाची आणि 8व्या वर्गात माझी मुलगी जेव्हापासून त्या शाळेमध्ये नाव टाकलं ते आतापर्यंत त्या शिक्षणावर किती खर्च झाला याची संपूर्ण माहिती अमरावती ACBने मागितली. 2 वर्षापूर्वी जेव्हा या महाराष्ट्रात सत्तांतर झालं, मी ह्या शिंदे सरकार देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत न गेल्यामुळे त्यावेळेस माझी यांनी चौकशी चालू केली बेहिशोबी मालमत्ता म्हणून. अकोल्यातला एक क्रिमिनल आहे, ते क्रिमिनल आणि मुख्यमंत्र्याचं संभाषण सुद्धा माझ्याजवळ आहे रेकॉर्ड, आज रोजी सुद्धा आहे. ते एका क्रिमिनलने तक्रार, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची, त्याला तक्रार करायला लावली आणि चौकशीची माझी प्रॉपर्टी मुंबईला आहे, अमरावतीला आहे. मी त्यावेळेस ACBना विनंती केली, माझी ते बेहिशोबी मालमत्ता ज्या तक्रारकर्त्यांनी तुमच्या इकडे दाखवली त्या तक्रारकर्त्यालाच न्या ना, कुठं कुठं मालमत्ता आहे म्हणून ते मला दाखवा आणि माझी मालमत्ता मला बेहिशोबी द्या आणि माझ्यावर कारवाई करा. आज 2 वर्ष झाले ACBनं माझी बेहिशोबी मालमत्ता मला दाखवली नाही आणि माझ्यावर कारवाई सुद्धा ACBनं 2 वर्ष झाले केले नाही. आता ही एक अशी कोणती प्रकारची चौकशी असते की 2 वर्षापासून चौकशी चालू आहे. आता 4 दिवसापूर्वी जिल्हा परिषदला पत्र पाठवलं, माझ्या जिल्हा परिषदच्या कार्यकालामध्ये मला किती मानधन मिळालं. आता तुमच्याकडून मिळालं की माझ्या मुलांची आणि मुलींची शिक्षणावर किती खर्च झाला त्या शाळेला माहिती. फक्त मानसिक त्रास देण्याचं षडयंत्र ह्या सरकारचं चालू आहे. nitin deshmukh मानसिक त्रासाला दबणारा नाही. 3 महिने या लोकांना काय करायचं करून घ्या म्हणा. 3 महिने राहिले, 3 महिन्यानंतर सत्तांतर होईल, काळ आमचा येईल.
Pragyanand Thorat, Akola, Lokmat.com.